वीर नायक, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने तीस गरीब गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप. अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाच्या चांदूर रेल्वे शाखेच्या वतीने चांदूर रेल्वे शहरातील नगरपालिका प्राथमिक मराठी शाळेतील तीस अत्यंत गरीब व गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. चांदूर रेल्वे नगर परिषदच्या सभागृहात आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे केंद्रीय कार्याध्यक्ष युसुफ खान, प्रमुख अतिथी म्हणून चांदूर रेल्वे सार्वजनिक बांधकाम उपविभागाचे कनिष्ठ अभियंता प्रशांत गुडदे, चांदूर रेल्वे नगर परिषद कार्यालय अधीक्षक राहुल इमले, लेखापाल माहुरे, केंद्रीय संपर्क प्रमुख प्राध्यापक रवींद्र मेंढे, केंद्रीय सदस्य प्रदीप जोशी, अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ नांदगाव खंडेश्वरचे सहसचिव उमेश चौकडे, चांदूर रेल्वे तालुका अध्यक्ष राजीव शिवणकर आदी मान्यवर उपस्थित होते. सर्वप्रथम प्रमुख अतिथींच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यानंतर प्रमुख अतिथींच्या हस्ते चांदूर रेल्वे शहरातील नगरपंचायत जवाहरलाल नेहरू मराठी शाळा, नगर परिषद सुभाषचंद्र बोस मराठी शाळा, न नगर परिषद जिजामाता मराठी शाळा कन्या शाळा, नगर परिषद छत्रपती शिवाजी महाराज मराठी शाळा, नगर परिषद मौलाना अबुल कलाम आझाद उर्दू शाळा या शाळेतील एकूण तीस विद्यार्थ्यांना दप्तर, चित्रकला वही, कलर बॉक्स, पेन्सिल, खोडरबर, scale, sharpener, pen, pocket, water bag असे शालेय साहित्य व बिस्किटे पुड्याचं वाटप करण्यात आले. यावेळी चांदूर रेल्वे सार्वजनिक बांधकाम उपविभागाचे कनिष्ठ अभियंता प्रशांत गुडदे यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच तालुकाध्यक्ष राजीव शिवणकर व त्यांची मुलगी हर्षदा राजीव शिवणकर यांचा वाढदिवस असल्यामुळे त्यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राध्यापक रवींद्र मेंढे, संचालक उमेश वाडेकर व आभार महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस बाळासाहेब सोरगिवरकर यांनी केलं. या कार्यक्रमाला मुख्याध्यापिका आरती खरुले, मुख्याध्यापक नितीन नंदनवार, सहाय्यक शिक्षक अरविंद गाठे, उमेश वाढेकर, रवी सोळंके, मोहम्मद असद अल्ला व श्री सोनवणे तसेच अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे उत्तमराव गावंडे, बाळासाहेब सोरवीकर, ए एस न्यूजचे संपादक अनिल साखरकर, संतोष वाघमारे, राहुल देशमुख, संजय डागवार, अमोल गवळी, शहजाद खान, इरफान पठाण, धीरज नेवारे, विनय गोटेफोडे, प्रशांत सिसोदिया, मनीष खुने व सुमेध सरदार, सुन सुनील सदावर्ते यांसह विद्यार्थी उपस्थित होते.